नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही पाहिलेलं आहे की मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, बनवायचे काय आपल्याला, तर आज आपण बनवणार टोमॅटो सूप घरच्या घरी, अगदी रेस्टॉरंट स्टाईल, छान मस्त आणि झटकेपट. तर चला करायला घेऊया.
सगळ्यात पहिले आपल्याला आता आपण गाजर कापून घेतोय. वरचं साल आपल्याला घ्यायचं आहे काढून आणि त्याच्या अगोदरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेले. आता हा हे जे सूप आहे ना खूप स्पेशल आहे. आता ह्याच्यामध्ये ना सर्व प्रकारच्या भाज्या आपण टाकू शकतो, बऱ्याच प्रकारच्या. ह्याच्यामध्ये मी गाजर टाकतेय, कांदा टाकतेय, बीट टाकतेय. आपण ह्याच्यामध्ये दुधी जी असते ना ती सुद्धा ह्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. छान पौष्टिक असं सूप आणि झटकेपट तयार होतं, पटकन होणारं आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले काही ज्या कुठल्या भाज्या आपल्याला घ्यायच्यात, म्हणजे गाजर घेणार आहे मी, कांदा घेतेय आणि बीट घेतेय, तर ते आपल्याला आधी कापून घ्यावं लागणार आहे. सो गाजर घातले झालेले आहेत आपले कापून, तर ते मी एका साईडला काढून घेतेय आणि आपण दुसरं घेऊया. तर गाजर का, तर गाजरामध्ये असतं व्हिटॅमिन सी आणि जे आपल्याला बोन्स ॲक्च्युली आपले जी हाडं जी आहेत ती स्ट्रॉंग ठेवतात, तसंच आपलं डायबिटीजसुद्धा कंट्रोल राहतं, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण गाजर वापरलेलं आहे. आता मी घेतलेलं आहे बीट, तर बीटचं वरचं जे साल आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि ह्यातला अर्धा बीट मी जवळजवळ वापरतेय. तर बीटमध्ये सुद्धा फायबर खूप जास्त प्रमाणात असतं, डायजेशनसाठी आपल्या पचनासाठी ते मदत करतं. कांदा जो आहे तो सुद्धा आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी इवन खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि तसंच घेतलेलं आहेत आपण टॅमॅटो. तर टॅमॅटो तर काय सगळ्याच प्रकारे अगदी उपयुक्त, कच्चा खा, शिजवून खा. तर आपल्याला हे सगळे जिन्नस आपल्याला प्रथम शिजवून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी थोडंसं बटर, बटर आणि नंतर खडे मसाले टाकलेत. त्याच्यामध्ये जाणार आहे थोडंसं आलं, थोडंसं लसूण, एक पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला भाज्या. तर मी सर्वात पहिले टाकलेले कांदा, मग घ्यायचे गाजर, बीट. बीटमुळे काय होतं ना, खूप सुंदर कलर येतो सूपला आणि हेल्दी तर आहेच, पण एक नॅचरल कलर जो आहे ना त्या सूपला तो मिळतो, त्यामुळे खूप छान असं छान अगदी टेम्पटिंग दिसतं. तर हे सगळ्या भाज्या ज्या आहेत ना ह्या आपल्याला घ्यायच्यात शिजवून. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. कोथिंबीर अगदी मी दांड्यासकट घेतलेला आहे, कारण पौष्टिक असं सूप याच्यामुळे तयार होतंय. तर ह्याच्यामध्ये टाकूया भरपूर असं पाणी. तर पाणी टाकायचे, एक तीन ते चार शिट्या आपल्याला घ्यायच्यात कुकरला. तुम्ही टोपामध्ये जरी शिजवलं पातेल्यामध्ये तरीसुद्धा चालणार आहे, पण तिथे जास्त वेळ लागेल, त्याच्यामुळे मी कुकरचा वापर केलेला आहे. पण खूप ओव्हरकुक नाही करायच्यात भाज्या, अदरवाईज त्या सूप तो हेल्दी नाही राहणार, कारण की ओव्हरकुक करून कुठलाही पदार्थ खाऊ नये. जेवढी गरज आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये ते शिजलं गेलं पाहिजे. याला वाटल्यास आपण अशा पद्धतीने जसं पावभाजीला स्मॅश करतो असं स्मॅश करून सुद्धा करू शकता. पण मी घा-, भाज्या ज्या आहेत ना ह्या खूप ओव्हरकुक नाही केल्या, त्यामुळे त्या इझिली स्मॅशरनी स्मॅश होणार नाही आहेत. सो मला वापर करावा लागणार आहे मिक्सरचा. थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि मग मिक्सरचा वापर करतोय आपण. थोडं थोडं घ्यायचं आहे आणि त्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये पाण्याचं कंटेंट थोडंसं जास्त असल्यामुळे पटकन आपण जर मिक्सर चालू केला तर झ-, उडेल. तर ही एक काळजी घ्यायची आपल्याला की अगदी स्लो एका पहिल्या आट्यावरती आपल्याला हलवायचे आणि पटकन बंद करायचे, म्हणजे बंद चालू बंद चालू अशा प्रकारे करून मगच आपल्याला प्युरी त्याची करून घ्यायची आणि मग नंतर हे अशा पद्धतीने आपल्याला गाळून सुद्धा घ्यायचे. तर हे मी सगळं गाळून घेते. बघा कमीत कमी जे साल वगैरे जे आहे ना ते फक्त वरती राहील आणि असं दाबून दाबून हे बघा केवढं आपलं पूर्ण गाळून निघालेलं आहे. आता हा जो चोथा राहिला आहे तो मी साईडला काढून ठेवते. बघा कलर बघा, बीटमुळे छान नॅचरल कलर, कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये कलर ॲड केलेला नाहीये आणि टेस्टनी म्हणाल तर खूप छान. आणि बघा थिकनेस बघा, तुम्हाला ज्या प्रकारे जाड पातळ हवंय त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आता हे आपल्याला शिजवून सुद्धा घ्यायचं आहे, त्याच्यामुळे अजून मीठ टाकायचं आपलं बाकी आहे. काही इन्ग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करायचे ज्याच्यामुळे छान अशी टेस्ट येणार आहे. सर्वात पहिले मी ॲड करते आहे लिंबू. आता मी हे अर्ध लिंबू घेतले पण तेवढं नाही ॲड करत आहे मी, कारण ऑलरेडी टॅमॅटो जो आहे खट्टा मिठा थोडंसं असतं त्याच्यामुळे, आणि थोडीशी टेस्ट बॅलन्स व्हायला पाहिजे आंबटपणाची, म्हणून साखर टाकली जवळजवळ एक चमचा मी. आणि हे घ्यायचे आपल्याला हलवून, याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी याच वेळेस. आणि मग आपल्याला हे शिजवून घ्यायचे एक दोन ते तीन मिनिटांसाठी याला आपल्याला उकळी येऊन द्यायची की छान असं सूप रेडी झालेलं आहे. तुम्ही जर खूप पातळ झालं असेल तर जे हॉटेलमध्ये करतात की जेणेकरून त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करतात, तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर तुम्ही ॲड करू शकता, पण मी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं नाही आहे. सो सुंदर छान असं सूप रेडी झालेलं आहे आणि ह्याच्यावरती मी मस्त क्रीम टाकतीये, थोडंसं छान दिसावं म्हणून. आणि खरोखर सुंदर आणि गरमागरम प्यायला खूप मज्जा येते. आता थोडेसे थंडीचे दिवस आहेत, सो टोमॅटो सूप ऑलवेज चांगलं, स्वस्त, मस्त आणि पटकन होणार. सो अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.